मंडळी पहा, देवाची मस्त देवपूजा वगैरे झालेली, छान आता आरती राहिलेली आणि फुलं व्हायची राहिलेले. तर मी फुलं व्हायच्या अगोदर चला म्हणलं, फुलं व्हायच्या ऐवजी मी अशी भरपूर असे फुलं आहेत मी आणलेले. तर ह्या पा फुलाच्या अशा ह्या पा इतक्या माळा केलेल्या आहेत, असं टोपलं भरलेलं आहे पा पूर्ण माळाने. तर मस्त मी आता देवांना सजणार आहे. असे गाठीचे हार केलेले आहेत असे भरपूर लांब लांब, आणि पुन्हा गुलाबाची फुलं आहेत, जास्वंदीची फुलं आहेत. तर चला आता फुलाच्या माळा चढून नंतर आरती करायची. रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आज देवपूजा मस्त झालेली अशी व्यवस्थित. आणि पहा आज मला भरपूर अशी फुलं भेटली होती माझ्या घरची काय, पुन्हा गल्ली झाडं तिथली काय, खूप अशी पांढरी फुलं मी आणली होती. तर म्हणलं चला अशी फुलं वाय वायपर्यंत आपण त्याचा मी गाठीचे हार तयार केले, अशी लांबची लांब माळ आणि मधून तोडून तोडून ह्या का प्रत्येक देवाला, ह्या पा रुक्माई मातेला, प्रत्येक देवाला असे मी गजरे लावलेले आहेत, काय काय देवाच्या समोर ठेवलेले आहेत. ह्या पा लक्ष्मी मातेला, माझ्या स्वामी महाराजांना असे गजरे घातलेले आहेत. ह्या पायी माहूरच्या रेणुका मातेला, ह्याला शंखाला, महादेवाच्या पिंडीला ह्या पूर्ण छोटे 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 गजरे तोडून पूर्ण देवांना आज ह्या दत्तात्रयाला पूर्ण असं देवाला आज मी फुलामध्ये बसवल्यासारखं केले, सजवलेलं आहे. तर पहा महादेवाला, पुन्हा इकडं पहा घटाला पण मी दुहेरी गजरा वाहिलेला आहे. आणि पहा इथं मी समयाला भरपूर सारे आज मी फुलांनी देव असे मस्तपैकी सजवलेले आहेत. तर पहा किती छान असे वाटतात मस्त असे फुलामध्ये देव. तर चला तर आता देवपूजा झाली, आरती धूप दीप सगळं झालेले. तर म्हणलं चला आता अशी देवपूजा करायची असली सगळं ना ते एक तासभर तर कसाही लागते मंडळी. तर चला आता देवपूजा वगैरे झाली, आरती झाली, आता स्वयंपाकामध्ये आपल्याला मस्त अशी मी झटपट होणारी सोयाबीन वडीची भाजी बनवणार आहेत. तर भाज्या आज घरात किती असल्या तर माणूस भुगते काय करू काय करू. तर चला म्हणलं आज मला खूप दिवसाची सोयाबीन वडीची भाजी करण्याची ओढ लागली होती आणि आवडते पण आम्हाला खूप. तर चला म्हणलं आज झटपट होणारी अशी भाजी बनवणार आहे मी. तर मंडळी आता देवपूजा करून झालेली आणि आता नेमकाच दसरा पण झालेला आहे परवा. तर नऊ दिवसाचे उपवास होते. तर उपवासामध्ये फराळाचं खाऊन खाऊन पण तोंडाला कसं झाले बघा, भाजी भाकरीची तर बरोबर येतच नाही, चव नसल्यासारखं झाले तेच ते खाऊन खाऊन उपवासाचं. तर म्हणलं चला म्हणलं आज मस्त सोयाबीनची, ह्याला कोणी न्यूट्रीला म्हणते, सोयाबीन म्हणते, तर सोयाबीनची मस्त अशी मी खमंग झणझणीत अशी भाजी बनवणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यासाठी मी काय केलेले पाहिजे, हे सोयाबीन वडी एक अर्धा तास अगोदर भिजू घातलेली होती. तर तुम्ही ऐनवेळेला करायचं असलं तर एक पाच मिनटं अशी उकडून पण घेऊ शकता किंवा असे दहा पंधरा मिनटं भिजू पण शकता. तर ह्या पहा मी अशा अर्धा तास भिजू घातली होती. आता चांगले करकर पिळून बाजूला काढलेले मस्त भिजलेले हे पहा. आणि त्या त्याच्यासोबतच मी हे बटाटा एक चांगला मोठा बटाटा असे काप केलेले आहेत. तर आता हे नितळायला ठेवणार आहे मी ताटामध्ये. सोयाबीन आणि बटाट्याची मस्त अशी भाजी बनवणार आहे.
तर पाण्यातून पिळून काढलेले. तर आता हे मी काय करणार आहे, थोडंसं ह्याला फ्राय करून घेणार आहे. तर त्यासाठी आपण गॅस पेटवून पितळेची कढई ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे, यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे, थोडं जास्तीचं. छान गरम झालेले. आता ह्याची बटाटा चिरला ना, थोडासा ओलसर असल्यामुळे थोडंसं अंगावर येईल पाणी. त्या पाहिजे चांगला असा फ्राय करून घ्यायचा. हा हे बटाटा तेलामध्ये असा छानपैकी असा फ्राय करून घेतलेला आहे. असा लालसर कलर येईपर्यंत, ब्राऊन कलर येईपर्यंत मस्तपैकी. आता हे बटाटा फ्राय करून झाला. आता अशाच पद्धतीनं हे सोयाबीन वडी पण या तेलामध्ये करून घ्यायची. ओलसर असल्यामुळे थोडंसं पाणी थोडंसं वाजायले. आता ही पण अशी हे करायची. सोयाबीन वडी पण अशी फ्राय करून घेतली, पण बघा तेल बिलकुल शोषलं नाही सोयाबीन वडीने. ह्या कढईमध्ये तेल आणखीन भरपूर आहे, कारण ओली असल्यामुळं पाणी ह्याच्यात असल्यामुळं पाण्याचा अंश, त्यामुळे सोया तेल जास्त तिने शोषून घेतलंच नाही. तर ह्या पा पूर्ण अशी ब्राऊन कलर होईपर्यंत तर ह्या पा कढईमध्ये तसं तर थोडंफार कमी होणारच, पण ह्या पा कढईमध्ये पण तेल भरपूर आहे. फोडणीसाठी एक चांगला एक कांदा कट करून घेतलेला आहे असा बारीक असा, आणि एक टोमॅटो छोटंसं घेतलेलं कट करून, तर बारीक कट करून घेतले. तुम्ही याची कट करायच्या ऐवजी पेस्ट पण बनवू शकता. तर मी आज एकदम बारीक असं कट करून घेतलेलं आहे. आणि खूप सारी कोथिंबीर पण आपल्याला याच्यामध्ये घालायची. कोथिंबीर पण भरपूर घेतलेले, थोडंसं खोबरं पण किसून घेतलेले. हे फ्राय करून घेतलं होतं ना, तर त्याच कढईमध्ये तेल पण आहे भरपूर आणि त्यातच आपण फोडणी करणार आहोत. तर त्यासाठी या पाहिजे इथं मी लसूण अद्रक पण कुटून घेतलेली. तेल गरम झालेलं आहे मस्त. मस्त मस्त लसूण अद्रक तळून घ्यायचा. आणि सोयाबीन आणि बटाटा फ्राय करून घेतलं कसं टेस्ट खमंग येते, छान येते भाजीला चव, त्यासाठी आम्ही फ्राय करून घेतलेले. न फ्राय करता अशी पण भाजी बनवू शकता, पण आणखी टेस्ट वाढते. तर चला तर मग आता हे पण लाल झालेलं लसूण अद्रक यामध्ये कांदा घालायचा. चांगला लालसर होईपर्यंत मस्तपैकी असा परतून घ्यायचा. आता पण घालणार आहे मी. तर कांदा परतलेला आहे, थोडंसं खोबरं खिसलेलं ते घालून घ्यायचं. मीच कट केलेले टोमॅटो पण घातले. करायचं मस्त कांदा परतलेले. तर ह्या पहा मी पूर्ण सगळे मसाले थोडे थोडे मिक्स केलेले आहेत. कसुरी मेथी पण आहे आणि मी जास्त मसाल्याचा वापर आम्ही नाही करत ॲसिडिटीमुळं, पण काय काय भाज्याला मसाला आवश्यक असतो टाकावा लागतो. तर थोडे थोडे मसाले घेतले आणि याच्यामध्ये थोडंसं तिखट पण घेतलं, कारण कांदा गु गुळमट असतो ना, थोडंसं तिखट लागतं. थोडंसं तिखट घेतलं आणि थोडीशी हळद घेतली. बाकी मसाले थोडे थोडे वापरलेले. तर आता मी काय करणार, फोडणी मस्त झालेले.
आता ह्यात हे पूर्ण मसाले टाकणार आहे. तर मी एक एक करून नाही टाकले, सगळे एकत्र केले. काय विकतचे काय सगळे थोडे थोडे एकत्र केले. काय करणार आहे, हे थोडं शिजण्यासाठी आपण गरम कडक पाणी केलेले, आता थोडं टाकणार आहे कारण शिजण्यासाठी मसाला. तर याच्यात ना काय कधी बी गार पाणी नाही टाकायचं, गार पाण्याने बेचव लागते, चव बिघडते. म्हणून कधी बी भाजीला अशा मसाल्याच्या ह्याच्यात कोमट पाणी टाकायचं, गरम पाणी. आता गरम पाणी टाकलं, आता थोडंसं तेल सुटेपर्यंत ह्याला परतून घ्यायचं. तर तेल सुटायले. आता हे छानपैकी मसाला शिजलेला आहे. याचा धना पावडर पण मिक्स केलेलं आहे मसाल्यामध्ये, सगळं मिक्स केलेलं आहे. मी काय करणार आहे, थोडंसं तिळाची पावडर पण घालणार आहे आणि पुन्हा एकदा चांगलं परतणार आहे. यामध्ये चवीनुसार मी शेंदुलन मीठ घालणार आहे. एकदा छान परतून घेणार आहे. यामध्ये एक अर्धी कोथिंबीर घालणार आहे आणि अर्धी नंतर वरतून ठेवणार आहे. तर बघा छानपैकी आपला मसाला शिजून निघालेला आहे. तर आता काय करायचं याच्यामध्ये, आता हे जे आहे ना ते पूर्ण याच्यात घालून घ्यायचं आणि एकदा चांगलं फ्राय करून घ्यायचं. आता हलवून घ्यायचं. तुम्ही आता ही अशी घट्ट भाजी पण याची बनवू शकता किंवा अंगापुरती सरबरीत पण करू शकता किंवा थोडीशी पातळ पण करू शकता आपल्या आवडीनुसार. तर आता मस्त झाली. तर आता याच्यात काय करायचं, मी इकडं गरम पाणी केलेले, तर हे पाणी मी घालणार आहे, थोडं थोडं करून घालणार आहे, कारण सोयाबीन एवढी भिजलेलं आहे तरी पण पाणी शोषून घेते. आता ह्याला जास्त शिजू द्यायची गरज नाही, फक्त एकच वाफ काढायची, कारण बटाटा फ्राय करून घेतलेला आहे म्हणजे पन्नास साठ टक्के शिजल्या जमाय. आणि सोयाबीन वडी पण आपण भिजू घालून फ्राय करून घेतलेले, त्यामुळे जास्त शिजू द्यायची गरज नाही. तर चला आणखीन याच्यामध्ये जितकं आपण गरम पाणी केलं तितकं घट पातळ सरबरीत आपल्या मनावर करायची. तर मी थोडीशी सरबरीत करणार आहे. याला काय करायचं, आता एकच वाफ काढायची आणि आता राहिलेली कोथिंबीर पण याच्यावर टाकायची, बरं झाकण टाकायचं. तर पाहू पहा मस्तपैकी झालेली तयार भाजी. तर मी थोडी सरबरीत केलेली आहे, घट्टही नाही आणि पातळही नाही. चला तर आपली भाजी तयार झालेली आहे अशी सरबरीत अशी. आणि हे कशी झटपट होणारी भाजी आहे, मी पूर्व तयारी न करता ऐन वेळेला बनवलेली भाजी, एकदम छान असा स्वाद यायला आहे. तर मंडळी तरी तुम्ही पण अशा पद्धतीनं थोडीफार करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.